मंडळी, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी यासाठी या 5 पैकी तुम्हाला ज्या गोष्टी शक्य असतील किंवा जमतील तर त्या 5 पैकी एक वस्तू आवर्जून आपण ठेवावी आणि सगळ्या वस्तू जर ठेवता आल्या तर अतिशय उत्तम. अगदी साध्या सोप्या वस्तू आहेत, तुम्हाला त्या सहज उपलब्ध होतील. तर सर्वात पहिले म्हणजे गोमती चक्र, दुसरी वस्तू म्हणजे चांदीचे नाणे, तसेच shaligram, तुपाचा diwa आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाईचं कच्चं दूध. तर मंडळी, या वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. तुळशीजवळ या वस्तू अर्पण केल्याने तुळशी म्हणजेच माता लक्ष्मीचेच एक रूप. भगवान श्री विष्णूंना जी तुळशी प्रिय असते म्हणजेच हरिप्रिया आणि विष्णुप्रिया. आपल्या घरामध्ये सर्व प्रकारची सुखसमृद्धी, आनंद, भरभराट येण्यासाठी या वस्तू माता तुळशीजवळ आपण आवर्जून अर्पण कराव्यात, कारण या सर्व वस्तू लक्ष्मीप्रिय मानल्या जातात. आणि ज्या घरामध्ये तुळशी टवटवीत आणि बहरलेली असते त्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीसहित भगवान श्री हरिविष्णूंचा वास हा असतो. श्री स्वामी समर्थ.